Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903. sindhudurg सह Ratnagiri जिल्ह्यात कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय, तर काही ठिकाणी रस्त्यांवरून देखील पाणी ओसंडून वाहत आहे. त्यामुळे ठिकठिकाणची वाहतूक देखील बंद झाली आहे. अशा परिस्थितीत शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी Ratnagiri आणि sindhudurgaतील सर्व शाळांना एका दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. sindhudurg सह Ratnagiri जिल्ह्यात कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी तर नद्यांना पूर आलाय, तर काही ठिकाणी रस्त्यांवरून देखील पाणी ओसांडून वाहत आहे. कालपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाल्यामुळे sindhudurg सह Ratnagiri जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अशा स्थितीत Ratnagiri आणि sindhudurgaतील सगळ्या शाळांना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सोमवारी दिनांक 8 जुलै रोजी एका दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.